रायगड जिल्ह्यातील महाड शहरातून राजकीय वातावरणाला हादरा देणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. महाड तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर भरदिवसा जीवघेणा हल्ला झाल्याने परिसरात चिंतेचे तसेच संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार अलीकडेच काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका केली होती. या टीकेला मनसेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी जोरदार उत्तर दिले होते. मात्र त्यानंतर वाढलेल्या राजकीय वादातून हा हल्ला झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 10 ते 12 जणांच्या टोळक्याने अचानक महाड शहरातील मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्या दुकानात घुसून त्यांना बेदम मारहाण केली. मात्र हल्लेखोरांनी कोणतीही दया दाखवली नाही. इतकेच नव्हे तर उमासरे यांचे कपडे फाडून त्यांना गंभीर दुखापती केल्या. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला व डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर पंकज उमासरे यांना तातडीने महाड येथील ग्रामीण रुग्णालयात इलाजासाठी दाखल करण्यात आले आहे. हल्ल्याच्या वार्तेने महाड तालुक्यात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान महाड शहर पोलिसांनी या प्रकरणी 8 आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सर्व आरोपी हे शिंदे गटाचे कार्यकर्ते असल्याची माहिती समोर आली आहे. महाड शहर पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपींच्या शोधासाठी वेगवान पावले उचलण्यात येत आहेत. या घटनेनंतर मनसे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी मनसेचे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी केली आहे.
मी माझ्या दुकानात आतल्या साईडला काम करत होतो. बाहेर बाजून मला आवाज आला दोन लेडीजचा की कोण आहे काय म्हणून. बाहेर पाहून बघितलं तर शिंदे गटाच्या काहीतरी माजी सभापती सपनाताई मालुसरे होत्या आणि त्या दुसऱ्या अजून एक लेडीज होत्या. त्या बोलले की बाहेर ये, बाहेर ये. मी बोललो काय काम आहे? ते बोलले फ्रेम घ्यायचा आहे, काय तुझं चाललंय वगैरे, बाहेर ये, बाहेर ये. तर त्यांच्या पाटणा बिरवाडीतील आणि काही महाडमधील भरतशेठ गोगावलेचे शिंदे गटाचे गुंड कार्यकर्ते विकासनी पाठवले असे ते बोलत होते. आणि येतानाच मला मी लगेच समजून गेलो की ते आल्या आल्या मी लगेच आतल्या दरवाजाला कडी लावली. त्यांनी मला त्या दरवाजा तोडून मारहाण केलेली आहे, बेदम मारहाण केलेली आहे. त्यामुळे डोळ्याला इजा, पायाच्या लिगामेंट आणि हाताला दुखापत, मोठा मार लागलेला आहे. आणि विकास गोगावले ची सारखं नाव घेत होते की ह्याच्यामुळेच हे झालेलं आहे, यांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि आमच्या मंत्री भरत गोगावलेवरती सारखी सारखी तू टीका करतोस, यापुढे जर टीका काय केलीस तर तुला आम्ही जीवे ठार मारू. अशा गुंड प्रवृत्तीचे नेता भरत गोगावले ह्या महाड पोलादपूरमध्ये त्याची गुंडगिरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पंकज उमासरे महाड शहर अध्यक्ष म्हणून असल्या गुंडगिरीला मी काय भीक घालत नाही. त्याच्या पुढे सुद्धा मी अशी प्रत्युत्तर देत राहणार आणि असल्या गुंडगिरीला आम्ही ह्या महाड पोलादपूरमधून नायनाट करू, एवढं तुम्हाला मी सांगतो. राज साहेबांच्या PMचा आम्हाला कॉल आलेला, त्यांचं आमचं काल रात्री बोलणं झालेलं आहे. ते बोलले की संपूर्ण पक्ष तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. असल्या गुंड प्रवृत्तीच्या मंत्री भरत गोगावलेचं काय करायचं ते आम्ही बघू.
महाडसारख्या शांत शहरात भरदिवसा झालेल्या या हल्ल्याने राजकीय वैमनस्य कोणत्या टोकाला पोहोचले आहे याचे चित्र समोर आले आहे. पुढील कारवाईतून या प्रकरणाचे अनेक राजकीय धागेदोरे उलगडण्याची शक्यता आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार लवकरच काही आरोपींना अटक होण्याची शक्यता असून मनसे पक्षाने या प्रकरणात उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.